नमस्कार. देवदत्त जोशी यांची कविता आयुष्य हे असंच आहे. आयुष्य हे असंच आहे, कणाकणात भिजलेलं आहे, प्रारब्धाच्या वळणावरती पुढे पुढे जात आहे. आयुष्य हे असंच आहे. आयुष्य हे असंच आहे, नात्या गोत्यात रमलं आहे. घरीदारी तेच ते पाहून भावनांच्या वलयात झेपावत आहे. आयुष्य हे असंच आहे. आयुष्य हे असंच आहे, कर्तव्याचा भार आहे, टाळून कधी नित्यकर्म सांगा कोणी स्वस्थ आहे? आयुष्य हे असंच आहे. आयुष्य हे असंच आहे, स्वतःच स्वतःला विसरत आहे. आनंदाच्या लहरींसाठी शोध मात्र घेत आहे. आनंदाच्या लहरींसाठी शोध मात्र घेत आहे. आयुष्य हे असंच आहे. आयुष्य हे असंच आहे.